छान छान डॅम आहे ना तो टिहरी टिहरी लेक.
जाईल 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 जाईल.
कम.
तर काहीच बघू शकता होरीला हात नेले भांगरी काढून.
शपथ, हा भेटला भेटला.
इथे ठेवा ना, इथे ठेवा, ते बरोबर काय घेताना.
ये.
हे बघ इथे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा.
नाही, इकडे इकडे त्यांना भेटले.
हम्म.
ये ती. पोराला घेऊन ना, पोराला घेऊन.
ते घेतील बरोबर ते.
कंप्लेंट करू. ये ये चल.
तर काय आंबे बघ घेतात.
प्रत्येक पोरा.
कुठे पलल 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 लगेच पलातान.
घाबरली ती.
तर आमच्या सिनियर मॅडमच्या समोर आम्ही आहोत ए ए बी बी माझा, आणि बघूया मॅडम काय करतात.
जे.
तर गाईज बघा माकडे किती आहेत बघा ना. ए, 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 ना घेतील मोबाईल, नेतील दबादब.
ज्योती.
ताई झोपल्या.
तिकडे सगळे मुस्काटले सगळे.
चला.
ब्रिज त्यातून गाड्या कशा काय निघते?
हा
मधला का गाड्या काढतील का तिथला?
ए काशी बेचाळीस किलोमीटर झोपलेलो मी, छोटा ब्लॉग बनवतो मी. सध्या तरी आपला देव हाच आहे. नाही चुकीचं ना बोलत, सध्या तरी आपला देव हाच आहे.
आपली आपली रशी त्याच्या हातात आहे का?
नाही मग आहे तर आहे ना, माझा खुल्ला मी सरळ सरळ बोलतो, मी घुमून फिरून ना बोलत ना, आपला आहे ते आहे ना. बघा अलकनंदा आणि नंदाकिनी, अलकनंदा आणि नंदाकिनी आहे का, दोन्हींचा संगम आहे ते. आणि इकडे फोटोशूट चालले मस्त आहे.
मामाने काय घेतला?
काकडी घ्या तो काकडी
इकडे गरमी तेवढी वाढले तर काय करणार का मा?
मस्त काकडी भेटते.
आम्हाला बोलले वरती थंडी आहे, इकडे उपासलो सगळे.
संगम चालू आहे.
हो आले
ते करा.
अलकनंदा आणि मंदाकिनीचा संगम आहे हा.
हा ना.
इथून आम्ही आता केदारनाथला.
चल खा, चल पटापट. सगळे ताव मारा घेतले. जायचं खाली?
हा मस्त वाटतं आता.
खाली जायचं का? जायचं का बरं खाली?
जायचं ना खाली, चला.
चला जाऊ. ते तिथे निश्चित थांबलं ना, ती बस तिकडे थांबली. कसं वाटलं? मस्त ना?
एकदम मस्त वाटतं बघा, कसा पाणी झुलत नाही मंदाकिनी.
बघ ना, थोडा जुळत नाही ना.
हा
एक नंबर खरंच.
बघा ना कसं भारी ना.
निंबू पाणी पिता, निंबू पाणी पिता.
आज निंबू पाण्यावर भागवाचा.
बा निंबू पाणी.
त्यांचा फोटो घे, त्यांचा फोटो घे.
आज निंबू का नाही ना, एक आई ना का तिथं जरा या ना आता फोटो. तर गाईच इथे बघा, तुम्हाला दाखवतो मी रुद्रप्रयाग. इथून इथून बघा किती गर्दी आहे.
ये रास्ता है ना, ये वाला, वो वाला, वो वाला अलग है, गुफा से है ये नहीं, गुफा टनल है ये ना।
एक मिनिट दादा, ताई मोबाईल ना काय पकडून ठेवा की पण.
हाँ ये है, तो जा नहीं रहा। और गुफा
ज्योती कुठे गेली? घेतली घेतली मी. खरंच काय एवढं सुंदर आहे ना इथे दृश्य बघण्यासारखं आहे. पहिल्यांदा आलो इथे आणि खरंच आलं खरंच माझं भाग्य झालंय. हे बघा इकडे भरपूर गर्दी आहे.
नाही का?
खा खा मस्त खा.
हे कशाला मारते तुला घे ना.
एक एक येतो.
नाही, मी नाही, मला सर्दी होत चालले.
मला पण सर्दी होत चालले तरी खायची जायच्या नंतर.
माझं
एक फोटो काढ ना आपला इथं.
हे बघा चांगला येईल. काढू आम्ही. नाही लिंबू पाणी पिला ना ती ती पाच प्याल पाच नाही का?
हा हो का?
तीस रुपये लिंबू पाणी आहे.
हम्म.
तुम्ही बोलाल ना, तुम्ही त्याला शंभर रुपये देऊन याल.
एक नंबर का? हो का? नाही मग मी पिलो ना, मी मला चहा प्यायचा होता म्हणून पिलो नाही मी.
काय का चहा पण पिऊ आपण.
ठीक आहे,
अरे ते बर्फ नाही काय नाही काय नाही बघ.
मला माहित होतं म्हणून मी पिलो.
तर गाईस निघालो इथून रुद्रप्रयागवरून. काय झालं? गंगा नाही इथे.
हा, तर जी नंदा आहे तिचं एकदम, हा नंदा अलक नंदा,
नंदा नाही, अलक नंदा नाही. नाही, मंदाकिनी आणि अलकनंदा.
नाही नाही, अलक नंदा, नंदा केनी आणि अलक नंदा.
हा मंदा आणि अलक नंदा का? हा मंदाकिनी आणि अलकनंदा अशी आहे ती.
मंदाकिनी ही केदारनाथ वरून आले.
अरे अरे जा की.
मंदाकिनी ही थोडस गदूळ आहे. हा मग हा मग तो ठिकाण आता आम्ही बघितला आणि आता आम्ही केदारनाथकडे निघालो, बरोबर आहे. एक साधारण दोन तासाचा रस्ता, गाडी जात नाहीये, मग काही दोन छोट्या गाड्या केलेल्या आहेत ठिकाणापर्यंत.
तर गाईच
आणि तो हा मग आम्हाला तिथपर्यंत सोडणार आणि हा म्हणजे उद्या पहाटे पहाटे हा साधारण म्हणजे तीन वाजता आम्ही तिकडे लाईनला लागणार.
हा बघा, हा बंगला घेतलाय कर्नल. राहू दे राहू दे,
हा पहाटे. हा मग हा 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 बोल ना.
डेंजर काही आहे सगळ्या. अजून शॉर्टकट
हा हो हो हा नाही नाही केदारनाथला, केदारनाथच्या खाली आम्ही वस्तीला जाणार.
बाबा इथे आहे.
हॅलो हा केदारनाथच्या तिकडे आता आम्ही वस्तीला चाललोय, म्हणजे दोन तासाचा प्रवास आहे अजून. हा
Turn left onto Rudraprayag Gaurikund Road.
Left मारायचं ना आपल्याला. किती दरड कोसळले बघा,
हा तिला पण असं म्हणजे ती एवढी विनवणी करीत होती तरी पण नाहीच म्हटला तिने.
जाऊ दे. हे बघा दरड कोसळले सगळे, डेंजर एकदम एकदम डेंजर दरड कोसळले. डेंजर सगळं आहे बघ, हे सगळं पडायच्या आलंय रस्त्यात.
काही आता शाळांना संध्याकाळी आणायला जातो आम्ही चार वाजता.
ए गुड न्यूज आहे सगळ्यांना, सांगा का सांगा
हा
पोहोचत आलो. हेलिपॅड आपल्या रूमच्या बाजूला आहे. बाजूला आहे का हॉटेलवाल्याच आहे?
मुलाखत घ्या, मुलाखत. हा बोला बोला आता बोला ना, बोला.
सांगा लपता सगळा. हे बघा, हे पुण्यावरून आलं तिकडे. हा नाही, आमचं हॉटेल इथे आहे. मी आता गच्चीवर गच्चीवर आहे काय. तर गाईच आपल्या हॉटेलपासून बघा, हॉटेलच्या इथूनच म्हणजे हॉटेलचं लोकेशन, हॉटेलची गच्ची नाही बघा कसा नजारा आहे. खाई बघा किती आहे. हां, आणि पुण्यावरून आलेत नाही, आमच्याबरोबर आलेत. आपली गाडी एकदम कट टू कट लावले, कारण परत रस्ता आहे ना म्हणून जागा नाही अजिबात. कसे वाटले तुम्हाला रूम इथले? रूम कसे वाटले?
बहुत बढ़िया.
हां, बहुत बढिया. हे काकू ना गाईच, हे बघा, हे माझा रूम, बेडचा रूम भेटले.
छान वाटलं, छान वाटलं.
आणि या बॅगा बघा कशा आणल्या, या सगळा पडले हो. अगे झोपली तू? हां मा
आता सांगते बारा नंबर म्हणजे प्रत्येक टायमाला पहिले खाली उतरायचं होतं तेव्हा आपल्याला ग्राउंड.
आता आता वरती खालती
आता आता वरती चढायचं आपल्या.
टेरिस मैं कवरा आहे की आम्ही आम्ही या करायचा.
काही नजारा बघा कसा आहे, हवा बघा ही बाबा. अरे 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 अरे. या ना इकडे या. तो पण त्यांचा हॉटेल वाटतं. चला चला, अरे नको, गाडी शांत होऊन जाईल.
नको नको, वैतागलो मी, वैतागलो.
गाडी येणे बघा पहिले वैताग.
बोलता दोन नंतर ऑनलाईन ऑफलाईन.
मग ऑफलाईन नाही भेटला मग मग राहायचं इथे लटकायचं, त्याच्यापेक्षा जाऊन चला चालत.
हा, मग इकडेच राहायचं. तीनला पण इथून निघू नको, रेट कमी करा.
हा
मैम उससे फर्क नहीं पड़ता.
हे बघा, आपण सगळ्यांनी एकत्र एका ठिकाणी सगळ्यांनी तिथून जायचा पुढं व्ही I P दर्शन, आपण हजार हजार रुपये देऊ, व्ही I P दर्शन घेऊ आणि लगेच निघू.
मग डिसाईड करा.
सेम डे हो सकता है आराम.
हे व्ही I P दर्शन है क्या?
हाँ हाँ.
कितना है वी I P दर्शन?
सामान यांना सोडून
तो गाइस ये कौन सा मोहल्ला है? हाँ, ये किधर का मोहल्ला है?
पवन हंस, पवन हंस.
हाँ, इधर से केदारनाथ कितना लंबा है? तर गाईच घेतो आंघोळ करून, त्याच्या आधी चहा लय पटापट चहा घेतो पिऊन. बघा चहा लय अं, लावतो चार्जिंगला मोबाईल, सर्व मोबाईल चार्जिंग लावला, घेतो आंघोळ करून. तर गाईच फायनली आंघोळ केली, फ्रेश झालो, इकडे जेवायला बनवतात आणि मस्त लाडू खातो, एक नंबर.
यूज केला तरी सातशे रुपये गेले तुमचे. एकदा त्याचा सील तोडला की सातशे गेले, आणि जर यूज नाही केला त्याचा सील पॅक आणला तर मग तो शंभर रुपये करणार.
या घ्या ना तुम्ही आपलं कापूर
काय कापूर आहे ते ते आहे कापूर वगैरे आहे, तरी पण एक असं
हा, कापूर कापूर विक्स मध्ये टाकला ना तरी होतं, तरी होतं विक्स मध्ये टाकला ना कापूर तरी होतं. तुम्ही गाव निघणार आहात? सांगा ना, सांगा ना. हा
उद्या दुपारी जेवल्यानंतर.
एक काम करा, दुपारी या जेवल्यानंतर तिकडे वस्ती करा, परवा परत तिकडे जेवून या.
हे आपला बोला काय नाही वस्ती आपण जर सकाळी बघ आपले कवरी घुसपणांना ते फक्त आपल्यालाच माहित आहे.
नाही काय
एक साधारणतः जरी लेडीज लवकर निघले ना तरी जेंट्स ना ते बाहेर बॅगा घेऊन आले आहो तरी यांचा अंग नव्हता धुपला आणि हे बिचारा बोलतात. चला जसं तुम्हाला मी बोललो ना असं असं वर मला सांगलेला दहा ते बारा जण असलो तो.
नाही त्या- तर गाईच आज पनीर टिक्का तुम्ही आले मी तिकडे.
पनीर टिक्का नाही, पनीर मटर आहे.
हा काय मग आता तुमच्यासाठी आमच्यासाठी टिक्काच झाला. नाही नाही असं पण मला तर माहित का मेनू होता म्हणून बोललो मी, पण एक नंबर
आणि मटकीची भाजी, चपाती आणि भात आणि लोणचं आहे मिरची.
भारी आहे. हे बघा आले सगळे जेवायला आले बघा. चला या जेवायला पटापट. चला जा चला जा चला जा चला आज आज आरामात. हे बघा इकडे घेतलंय.
पनीर आहे पनीर.
हा
आजचा मेनू पनीर.
जय श्रीराम. चला काका जेवा, चला जेवा चला.
चला, भुका लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही जेवतो आता. बरं.
आयल्यान बाया अंगणी यांचा मानू पानू करा, या बायचा मानू पानू करा, बायांचा मानू पानू करा. या सगळ्यांचा बायांचा मानू पानू करतात सगळ्यांचा. जय पटापट चपाती दे दादा, एक चपाती दे इकडे जायला. तर बघा आमचा kitchen, kitchen king masala kitchen सगळा झाला रेडी.
नव्हता विष्णू भोईर
हा काय इकडे बघ होती तुमचा सासरा होता, मला माहित नव्हता विष्णू हा काय
फ्रेंड आहे आम्ही आम्ही गेलतो ना नेप- याला काश्मीरला.
काश्मीरला. हा काय हा, चालेल चालेल चालेल.
मा
नाही ते मामा सगळीकडे फिरतात सासरे बुवा, जरा काम का आता सगळीकडे फिरतात फिरतात.
मा नाही रोजचा असता ना ग्रुपला.
हा काय हा ना हो सगळे सांगितलं नाही रे, जेव्हा ताई तेव्हा बाबा.
येणार ए बाय बाय दे बायला.
हे बघा इथे थंडी आहे नाही बघ.
हाय गाईज, I am आंबा.
कैरी कैरी हे मॅक्सी आज वेगळा काहीतरी तेव्हा तेव्हा चपात्याला टाण. चला या जेवून घ्या, जेवून चला. आज बघ पनीर बटर एक नंबर. तर मामा साहेब जेवायला चला, या जेवायला जेवायला. हा मा चला जेवा चला. थंडी लागायला लागली.
अरे घेतलं आपण त्यांच्यासाठी घेतला ना घालायला.
हा ना हो ना.
हा तिथे चारशेला घेतला,
हा फोटो दिले ना तुमचे. या जेवायला कुठे आले कुठे?
तिथे चारशेला घेतला तिथं.
चला कसं आज बघा जेवण जरा टेस्ट बघा. चला जेवा जेवा. आईची तब्येत डाऊन नसते नाही काय. टेबल घे ना टेबल. या ताई आल्या जेवा. झाला जेवण? चला या लवकर लवकर या. या जेवायला. आहे का मला न्या ना, मी बघ बॅगा उचलायला तयार आहे तुमच्या. तेव्हाच बरं एवढ्या बोलता का आणि तर कडकडीत तिखट.
जेव्हा मिरचीचा आचार जेवण आल्या.
हा मग भाजी बघा खाऊन, भाजी बघा खाऊन कशा आहे. हा तर काहीच थोडा एकदम परत माझा नाव एक जायचा कॅमेरा बस लागला जेन चल तर की परत परत घेतला ना.
परत काय हो
जर घालते थोडी
डाळ भाताचा मारा
बस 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 बस. अरे बाबा थोडी टाक, बस बस बस. थोडी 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 कमी कर. पनीर मला पटणे जास्त टाक टाक. बस बस बस. चला जेवा. तर गाईच आता टॉस उरवायचा, सकाळी किती वाजता निघायचा म्हणून?
ओनली पाच पाच
चला चल पाच वाजता.
पाच वाजता. कुठे निघायचा पण?
वाजता निघायचं केदारनाथ.
चला मग निघू, करा आराम. हा ताई जेवा.
हो
तुम्ही पण पाच वाजता का?
हो.
सेल्फी काका जेवा जरा जेवण इकडे बसा, मी पण तिथे बसलो. जेवा पटापट. आता एवढ्यात मी ब्लॉगचा एंड करायचा, कारण उद्या जरा ब्लॉग काढायचा नाही.
जेवण मस्त बरं का हो, जेवण मस्त झालेलं आहे.
एक नंबर झालाय चांगला.
चार चार भाज्या आहे, डाळ भात आहे,
आ हा शूटिंग चालू आहे.
चालू आहे ना चार चार भाज्या बघा.
मग जेवा जेवा जेवा.
आईला तर कधी आता
पैसा बोलताय, देखो कितना पैसा है. डायरेक्ट रूम लिए घेतले, डबल रूम. चौघीना एक रूम नाही, दोघीना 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 एक रूम घेतले त्या ताईने.
हो.
आमचा ना पैसा बोलाय. तर काहीच नाही.
या
हे बघा, हे बघा, यात आम्ही जादू करणार आहोत.
तुम्ही कॅन्सल झाला अभिषेक तुमचा.
कारण जेवण आज मस्त होतं ना, हा मला पण आवडलं.
अभिषेक नाही बोलते का मी अभिषेक
या काही एवढी थंडी,
सेटिंग लागलीस तर मग तिकडे थंडी असेल.
एवढी थंडी
थंडी मग मला लय थंडी वाजते, मला आजारी.
भरपूर झाले आणि सकाळी लवकर लवकर उठायला जायचं आहे स्वर्गात, म्हणजे श्री केदारनाथला जायचं आहे ना. तर लवकर झोपून घेतो. सगळे सगळे जादा झोपायला गेले आहे. हे मॉर्निंग लवकरच म्हणजे तीन वाजता उठायचं आहे ना. झोपली काय तर ज्योती झोपली. Good night, bye.